राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येण्याचे क्षण काही वेळा होऊन गेले, पण आज पुन्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले. त्याला निमित्त ठरलं ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार वल्लभ बेनके यांचा अकाली झालेला मृत्यू. जुन्नर येथील माजी आमदार वल्लभ बेनके यांचं अकाली निधन झाल्याने शरद पवार आणि अजित पवार या दोघांनीही त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी उपस्थिती लगावली. यावेळी दोघेही एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसले, पण या दोघांमध्येही कोणताही संवाद झाला नाही. अजित पवारांचं तोंड उजव्या बाजूला तर शरद पवार डाव्या बाजूला बघत होते. शरद पवारांच्या शेजारी बसलेल्या वळसे पाटलांशी शरद पवारांनी संवाद साधला, पण शेजारी बसलेल्या अजित पवारांशी त्यांनी संवाद साधण्याचं टाळलं. यामुळे अशा दुःखद प्रसंगीही दोघे एकत्र आलेले असतानाही एकमेकांनी संवाद टाळल्याने तेथे काही काळासाठी याबाबतच चर्चा सुरू होती. तर वल्लभ बेनके हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जायचे. त्यांचं अकाली निधन झाल्याने शरद पवार हे त्यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेण्यासाठी आले. तसेच वल्लभ बेनके यांचे अजित पवारांशीही चांगले संबंध होते, त्यामुळं त्यांचं पार्थिवाचं दर्शन घ्यायला अजित पवारही जुन्नरमध्ये उपस्थित होते. यावेळी अजित पवार आणि शरद पवार एकमेकांच्या शेजारी बसले, पण त्या दोघांच्या मध्ये एक खांब होता आणि त्या दोघांनीही एकमेकांकडे न पाहता संवादही केला नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर या दोन्ही गटांमधील अंतर अजूनच वाढल्याचं सांगण्यात येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.